मॉर्निंग. पहिला सामना भारतीय संघाने जिंकलाय आणि मध्ये एकच दिवस आणि नंतर दुसरा सामना ऑकलंडला होणार आहे. त्यामुळे आजचा दिवस सुट्टीचा, भटकंतीचा. लख्ख सूर्यप्रकाश पडलेला आहे आणि त्यामुळे ऑकलंड फिरायला मी बाहेर पडलोय. मी पडलोय म्हणण्यापेक्षा माझ्या मित्रांनी मला बाहेर काढलेलं आहे. गुड मॉर्निंग, कसा आहेस रे?
गुड मॉर्निंग. मस्त सर, मजेत. कसे आहात
काय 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 आज पेशवे पार्क, सारसबाग कुठं नेतोयस कुठं आम्हाला?
सर? आज आपण चाललोय मुरिवाई बीचला, which is a beach on the west side of Auckland.
<laughs> हा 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 हा
आणि मजा येईल, गॅनेट कॉलनी वगैरे बघूयात.
आईला एक्साइटिंग आहे म्हणजे. मस्त मस्त, चला रे चला, ऑकलंड फिरायला चला. माझा मित्र सौरभ साठे बरोबर स्ट्रॉबेरी पिकिंगला आलेलो आहे. इकडे ऑकलंडचा आज सुट्टीच्या दिवसाचा वेळ काढून स्वतःच्या हातानं स्ट्रॉबेरी पिक करायच्या आणि त्याचं आईस्क्रीम करून खायचं. मस्त रे, चला. अथांग पसरलेल्या स्ट्रॉबेरीच्या या मळ्यातनं स्वतःच्या हातानं आता स्ट्रॉबेरी काढायच्या आहेत आणि त्या घेऊन जायच्या आणि त्याच्यातनं आईस्क्रीम बनवायचंय. वेगळंच पर्यटन आहे हे न्यूझीलंडचं. फार्म फ्रेश स्ट्रॉबेरीचं फार्म फ्रेश आईस्क्रीम.
तिचा विजा रिजेक्ट केला. आता आता त्यांनी ते
अरे कुठं आहे बीच? बीच समुद्र तू म्हणला होता, मला तर काही दिसत नाहीये. कुठला काय बीचचं नाव आहे?
वाव, मुरिवाई.
मुरिवाई बीचला आम्ही आलेलो आहोत. थोडासा कॅमेरा फिरवा फक्त. हे बघा, याला म्हणतात न्यूझीलंडचा खराखुरा बीच. काय अप्रतिम आहे बघा. कारण या मुरिवाई बीचचं सौंदर्य हे नुसतं पाण्यावरनं नाही, तर अजूनही इथे एक वैशिष्ट्य आहे. ते बघायला थोडंसं चालायला लागणार आहे, पण नजारा अप्रतिम आहे. ऑकलंडला असंख्य बीचेस आहे, परंतु आज मी इथं वाकडी वाट करून का आलोय माहितीये? फक्त समुद्र बघायला नाही. लागतोय काय अंदाज? हे बघा, बघताय का हे? ही गॅनेट पक्ष्यांची कॉलनी आहे संपूर्ण इथे. अक्षरशः हजारोंनी आहेत आणि त्याच्यासाठी हा बीच प्रसिद्ध आहे.
काय अप्रतिम दृश्य आहे बघा. समोर पसरलेला अथांग सागर आणि त्याच्यात विहार करणारे हे गॅनेट पक्षी.
केसाची अवस्था म्हणजे
तिघं छान उडून येतात
हो.
लाईन.
हो, तेच मी म्हंटल, विमानं मस्त उडतायत.
<laughs>
फारच छान वाटतं ते उडताना बघा.